बनावट वेबसाईटद्वारे लर्निंग लायसन्स काढून फसवणूक करणारा जालना पोलिसांच्या ताब्यात. जम्मू काश्मीरमधून घेतला ताब्यात, 4 दिवसांची पोलीस कोठडी. लर्निंग लायसन्स मिळवण्यासाठी कायद्याची प्रक्रियेला बायपास करून बनावट वेबसाईटद्वारे फसवणूक करणाऱ्या एका अनधिकृत वेबसाईटचा पर्दाफाश केल्यानंतर जालना पोलिसांनी एका आरोपीला अटक केली होती. त्यानंतर जम्मू काश्मीर येथून एका आरोपीला अटक करण्यात आली. बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार फैसल बशीर मीर याला जालना न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. जम्मू काश्मीर येथील फैजल बशीर मीर याला अटक करण्यासाठी जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगड, लक्ष्मीकांत आडेप, संदीप चिंचोले, रमेश काळे यांचे पथक दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी रवाना झाले होते. दरम्यान पथकानं 14 डिसेंबर 2025 रोजी जम्मू काश्मीर येथील कुपवारा जिल्ह्यातून स्थानिक पोलिसांच्या मदतीने फैसल बशीर मीर याला अटक केली. त्यानंतर त्याला कुपवारा येथील न्यायालयात हजर केलं असता त्याला 19 डिसेंबरपर्यंत ट्रान्झिट रिमांड दिली. त्यानंतर जालना येथील पथकानं आरोपीला सोबत घेऊन जालन्याच्या दिशेनं प्रवास सुरू केला आणि आज ते जालना येथे पोहोचले. जालना येथे येताच आरोपीला पुन्हा न्यायालयात हजर केलं असता त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान त्याने आतापर्यंत किती फसवणूक केली, त्यात कोण कोण सहभागी आहे, जालना येथील कोणते एजंट त्यांच्या संपर्कात होते याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. दरम्यान जालना येथील काही एजंट थेट त्या आरोपीच्या संपर्कात होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.